अ, देवेंद्र फडणवीसजी, आम्हाला असे प्रश्न विचारायचे आहेत की जे गेले महिनाभर आम्ही तयारी करतो आहोत, लोकांशी बोलतो आहोत की त्यांना त्यांच्या जगण्यामध्ये बदलासाठी असं नेमकं काय हवंय. अ, कारण तुम्ही ईज ऑफ लिव्हिंगबद्दल कायम बोलता, पण आम्ही गेल्या अ, विशेषतः सत्तावीस महापालिका क्षेत्रांमध्ये जे आहे तिथं काही कमिशनर सुद्धा आहेत, पण ईज ऑफ लिव्हिंग आम्हाला प्रशासनामध्ये जास्त दिसलं, लोकांमध्ये खूप कमी दिसलं. अ, ज्या काळामध्ये प्रशासकीय राज्य महाराष्ट्रात गेल्या तीन वर्षाहून अधिक काळ आहे. अ, माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही पहिल्यांदा मुख्यमंत्री झालात त्यावेळी चव्वेचाळीस वय होतं, चाळीशी नुकतीच ओलांडलेली होती. दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाला, तिसऱ्यांदा झालाय, पण दुसऱ्यांदा ज्यावेळी पूर्ण वेळ मुख्यमंत्री म्हणून तुम्ही काम पाहायला सुरुवात केली त्यावेळी तुम्ही दहा वर्ष प्रगल्भ झालेला आहात. या दोन मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीकडे तुम्ही दुसऱ्यासाठी कुठल्या स्वरूपाची आव्हानं समोर बघता आणि काय नेमकं डोळ्यासमोर राहतं?
दहा वर्षामध्ये असं म्हणतात ना, पुलाखालनं फार पाणी निघून गेलं आहे, तसं माझ्याही संपूर्ण अनुभवामध्ये दहा वर्षात अधिक परिपक्वता आली आहे. दहा वर्षापूर्वी जेव्हा मी आलो होतो त्यावेळेस महाराष्ट्रातले अनेक लोक संशयाने बघायचे की हा व्यक्ती कधी मंत्रिपदावरही राहिला नाही आणि थेट मुख्यमंत्री झाला तर हा काही करू शकेल का. पण पाच वर्षाच्या कार्यकाळानंतर आता पुन्हा ज्यावेळेस मुख्यमंत्री झालो त्यावेळेस तो प्रश्न माझ्यासमोर नाही आहे, कारण लोकांनी मी काय करू शकतो किंवा माझी क्षमता काय आहे ही बघितलेली आहे. पण मला असं वाटतं की एक व्यक्ती म्हणून देखील इतक्या आव्हानांचा सामना हा गेल्या दहा वर्षात सातत्याने केलेला आहे की त्यामुळे एक परिपक्वता किंवा प्रगल्भता ही निश्चितपणे निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आता आव्हानांची चिंता वाटत नाही, किंबहुना ज्याला आपण मल्टीटास्किंग म्हणतो तशी आव्हानं पेलत असताना, आव्हानांचा सामना करत असताना आपला अजेंडा ढळू द्यायचा नाही, आपल्या अजेंड्यावर आपण चालत राहायचं असा माझा प्रयत्न असणार आहे. खरं म्हणजे या दहा वर्षात दोन हजार एकोणीस साल आलं नसतं तर कदाचित महाराष्ट्र अधिक वेगानं पुढे गेला असता, कारण दोन हजार एकोणीस ते चोवीस या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रामध्ये काय काय घडलं हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. पण त्याच्यामुळे जी एक विकासाची गती आपण घेतली होती तिला काही प्रमाणात खीळ बसली, पण पुन्हा बावीस नंतर आपण त्याला ती गती दिली आहे. पण आता मी तुम्हाला दाव्याने सांगतो की अनस्टॉपेबल महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्राला कोणी थांबवू शकणार नाही असा महाराष्ट्र यापुढे आपल्याला पाहायला मिळेल.
अ, अगदी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.